मूडमध्ये राहतो हे अर्धे तिथं चार जण.
आता मी नाही पाहत लोक गावातले लोक.
जाऊ दे ना, गावात आहे ना दुसरी चार्जर.
राहू दे बाई, मी पाय हिराची हिरेच जी होती.
ए, दार लाव.
ते दीदी, बाबाच्या डोळ्यामध्ये टाकतं का?
हा?
बाबाच्या डोळ्यामध्ये तूप टाकते का?
नाही, बिचारे ते काम
बरं झालं, तुपाने टाकतो.
दोनच थेंब टाकायचे.
तुपाने टाकतो.
दे मग तुपान बाबाच्या. मोठा टाकायचा बरं का? राहते मग ते माणूस येतो.
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन चॅनलमध्ये. लाईक करा, कमेंट करा. लाईक करा.
बाबा, कोणतं टाकायचं तूप आहे? पांढरा का दुसरा? आई, तूप कोणतं टाकायचं? पांढरा का दुसरा?
पांढरा.
बाबा, हे तूप टाकून डोळ्याला.
थोडंसं बरं नाही आहे म्हणून अंग टाकून लाईव्ह घेते, नाही तर याच्या अगोदर मी एक लाईव्ह घेतली होती, तर ती
दिसत नाही.
छान झाली होती आणि खूप दिवस झाले व्हिडिओ नाही टाकले, त्याच्यामुळं म्हटलं चला एक लाईव्ह घेऊ.
कोणाच्या इथे मग सांगता? त्या बार बोलते. बरोबर? हा?
राहुल नाव आहे दादा. राहुल.
बोल ना मग.
हाय राहुल दादा, जय भीम, जय शिवराय.
हाय. बीके. काय दीदी बीके?
जेवण झालं का?
ते नाव काय ते, दुसरी आयडी आली.
बीके.
पीके. जेवण झालं माझं राहुल दादा, तुमचं झालं का?
उमरखान.
ना आवाज खाली कर ना मग.
कुठे आहात तुम्ही?
आप कहाँ से हो? मैं नासिक से हूँ.
भोपाल.
मैं नासिक से बोल रही हूँ, तुम कहाँ से हो?
नाशिक.
पीके भाई बहन, हाय हाय सर्वांना.
नाशिक.
मी मराठा, हिंदी सर्व सर्वच आहे. बघा, सर्व धर्म समान आहे मी.
शिर्डी से.
शिरडी से? फिर तुम्हारे को मराठी क्यों नहीं आती भाई? मग आवाज ऐकायचीच काय गरज नाही, एकदम झिरोवर केली तरी चालती. इकडून मा तोंडाचा सरळ आवाज यायला लागला ना तुले. शिर्डी से आती है क्या? आती है मराठी भाषा? हाँ हाँ. वा, जय भीम ताई, जय भीम दादा. हा, व्हेरी गुड. पीके दादा, तुला इंग्लिश बोलता येतं का? हो, मला इंग्लिश पण बोलता येतं, कन्नडी पण बोलता येतं, बंजारी पण बोलता येतं, सर्व भाषा बोलता येतात मला.
जेवण झालं का?
जेवण झालं, मगच सांगितलं होतं, जेवण झालं माझं.
पण आता देवा दादा आहे ना. देवा दादा.
तुमचं नाव काय? माझं नाव माझ्या चॅनलचं नाव आहे, तेच माझं नाव आहे दादा. तुझा उलटा फिरतो का? काय फिरतो उलटा डोकसा?
Fan, fan, fan.
म्या म्हणलं का डोकसा बिकसाच म्हणत.
मम्मी, ते इंग्लिश.
नाही ना दादा, हे बघा, सरळ फिरत हे बघा.
ओके.
दिसला का?
दिसल, दिसल.
बघा.
मदर सांग, my name is Varsha.
My name is Varsha Kankal.
बरोबर फिरतो आहे.
माझा चेहरा दाखवायच्या लायक नाहीये.
तू चेहरा चेहरा दाखवला. ते असा चेहरा तुमचा दिसतो का?
नाही व, ते म्हणतात चेहरा दाखवा तुमचा.
ऋषिकेश वारे.
का बरं मॅसेज डिलीट मारला दादा? Okay madam. खूप छान चेहरा आहे तुमचा. नाही, पण आता नाही ना दाखवायच्या लायकीचा. ऐश्वर्या राय बीबीच्या घरातला चेहरा दाखवत नाही. हा?
ऐश्वर्या राय बीबीच्या घरातला चेहरा दाखवत नाही. ऐश्वर्या राय बीबी.
ये हूँ मैं और ये है मेरी सूरत पागल सरी दिखी. Hi, bye.
तुम्ही कॉल करत आहात.
मी नाचत आहे. हे काय म्हणतात का दीदी? ऐश्वर्या राय बीपीच्या घरातला चेहरा दाख नाही.
ऐश्वर्या राय दाखवत नाही.
मी गृहिणी आहे दादा, गृहिणी.
ऐश्वर्या राय.
मी काहीच करत नाही.
लाईक करा ना दादांनो, एक पण लाईक नाही आली. बुढी धोडी काय म्हणतात ग? बुढी घोडी लाल लगाम.
थांब, थांब. बूढ़ी घोड़ी लाल लगाम, क्या पता भैया, ते म्हणते घोडीला लगाम लावून जरा.
बामले लगाम म्हणते.
ते दरवाजा लावून रे.
जेवण झाले का दादांनो, तायांनो, बायांनो?
कोणतं दाबा सांगलं की मग जास्त येतात.
काय?
आता कोणतं दाबवलं मोठे यासाठी?
तुला काय दाबलं होतं?
ते.
ते काल दाबलं, ते म्हणलं ते दाबलं. ते हे म्हणलं, हे इकडचं.
लाईक करा ना लाईक. हे असं बघा, इथं आहे ना, असं टच करायचं एक सेकंद, मग लाईक त्रिकोण असतं ते.
M K Tilak, M M Tilak. काय त्याचा मतलब? मतलब नहीं है भैया. एक जण लाईक देव जर तिला.
हे दोघा गध्याचे पोटचे राहतात.
बुडी घोडी.
लाईक कोणा दिला?
तिला म्हणलं.